ग्राम सडक योजना मधील काम निकृष्ट दर्जाचं काम. मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत चालू असलेले वेणी, गुंधा, जाफराबाद, दाभा, वाशिम जिल्हा सरहदपर्यंत रोडचे काम अत्यंत निकृष्ट दर्जाचं सुरू आहे. या रोडवरती माती मिश्रित मुरुम वापरलं जात आहे. शेख जावेद यांनी वरिष्ठ अधिकारी बुलढाणा यांच्याशी फोनद्वारे संपर्क साधला असता तेथील अधिकारी हे ठेकेदार उमेश नळगे यांची पाठराखण करत आहेत. या रोडवर एवढ्या मोठ्या प्रमाणात रोडचं निकृष्ट दर्जाचं काम वरिष्ठ अधिकारी यांच्या संगनमताशिवाय शक्य नाही. यावरून हे स्पष्ट होते की अशा या चुकीच्या कामामुळे माननीय मुख्यमंत्री यांच्या नावाला काळीमा फासल्याचं काम ठेकेदार करत आहेत, कारण ही सडक योजना मुख्यमंत्री ग्राम सडक योजना आहे. या पूर्ण रोडची समक्ष जिल्हा बाहेरील उच्चस्तरीय समिती नेमून सखोल चौकशी करण्यात यावी असं आवाहन भाजपा अल्पसंख्याक मोर्चाचे लोणार तालुका अध्यक्ष शेख जावेद यांनी मागणी केली आहे. CT India News साठी प्रतिनिधी साहिल खान, उपसंपादक, बुलढाणा जिल्हा.
हा वेणी ते गुंधा व गुंधा ते जाफराबाद रोडची सरहदपर्यंत रोडचं काम आहे. तर या कामामध्ये टोटल रोडवर माती मिश्रित मुरुम टाकणं चालू आहे व आपण पाहू शकता या पूर्ण रोडमध्ये पूर्ण निकृष्ट दर्जाचं काम चालू आहे. और कुठंतरी यामध्ये पंतप्रधान सडक योजना बुलढाणा कार्यालयाचे अधिकारी पण सामील आहे या निकृष्ट कामाच्या दर्जामध्ये. कारण मी इथं विचारपूस केली, एकही अधिकारी ब्याऐंशीचा किंवा पंतप्रधान सडक योजनेचा एकही अधिकारी या रोडवर नाही, सध्या हजर नाही आहे. त्यामुळे ठेकेदार वरच्यावर हे कामं निकृष्ट दर्जाचे करत आहे. और माझ्या मते हा रोड जास्तीत जास्त एका वर्षाच्या वर टिकणार नाही. सध्या जो जसा आपल्या इथं पावसाळा चालू आहे त्या हिशोबानं या रोडची क्षमता जास्तीत जास्त एक वर्षाच्या वर टिकणार नाही माझ्या मते. व सरासर हा पंतप्रधान सडक योजना म्हणजे याचा अर्थ माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब तसेच पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांना यांच्या कामाला काळीमा फासण्याचं काम हा ठेकेदार करत आहे, यात काही दुमत नाही. तरी माझ्या मते याचा या रोडचा मी जाहीर निषेध करतो व या रोडचे काम चांगल्या प्रकारे करून घेण्यात यावे ही माझी अधिकारी अमरावती यांना विनंती.